शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, राष्ट्रीय समाज पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष बंडू डोंबाळे सर यांची मागणी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करा अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्ष सांगली जिल्हा यांच्या वतीने महाराष्ट्र सरकारला केली आहे. याबाबतचे निवेदन आज कवठे महांकाळ तहसीलदार यांना दिले आहे. यावेळी बोलताना राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष बंडू डोंबाळे सर म्हणाले की, महाराष्ट्रातील शेतकरी प्रचंड मोठ्या संकटाला सामोरे जात आहेत. केंद्र सरकारच्या अहवालानुसार शेतकऱ्यांच्या उत्पन्नापेक्षा मजुराचा दर जास्त झाला आहे. महाविकास आघाडी किंवा महायुतीचे सरकार सत्तेवर येत असताना शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून करू असे आश्वासन दिले होते, परंतु सदर आश्वासनाचा या सरकारला विसर पडला आहे. महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आपल्या भाषणांमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा करू, सातबारा कोरा करू असे तीन वेळा सांगितले होते, परंतु अद्याप त्यावर कार्यवाही दिसून येत नाही. तरी या सरकारने निवडणुकीदरम्यान दिलेले आश्वासन त्वरित पूर्ण करून या समाजव्यवस्थेचा कणा असलेल्या शेतकऱ्याला ताकद द्यावी. तसेच यावेळी बोलताना बंडू डोंबाळे सर यांनी विरोधी पक्षात असणाऱ्या व आर आर पाटलांचा वारसा सांगणाऱ्या तासगाव कवठे महांकाळचे आमदार रोहित पाटील यांच्यावरही जोरदार टीका केली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल तासगाव कवठे महांकाळचे आमदार रोहित पाटील यांनी सभागृहामध्ये जकार शब्द का, का काढला नाही? त्यांना शेतकऱ्यांचा विसर पडला का? असा संतप्त सवाल डोंबाळे सरांनी उपस्थित केला आहे. या सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा केला नाही तर प्रसंगी रस्त्यावरची लढाई लढू असा इशारा बंडू डोंबाळे सर यांनी दिला आहे. यावेळी कवठे महांकाळचे युवा नेते राहुल भैया गावडे, रासपचे कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष दादासाहेब जानकर, ढालगावचे उद्योजक संभाजी खांडेकर शेठ, अर्किल नगारजी, हर्षवर्धन चौगुले, अभिजित खुटाळे उपस्थित होते.
तालुका यांच्या वतीने शेतकऱ्यांना कर्जमाफी होऊन शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे या मागणीसाठी आम्ही कवठेमहांकाळ तहसीलला निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन देताना राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कवठेमहांकाळ तालुक्याचे नेते आमचे गावडे साहेब या ठिकाणी निवेदन देताना उपस्थित होते. कारण केंद्र सरकारच्या अहवालानुसार शेतकऱ्याच्या उत्पन्नापेक्षा मजुरीचा खर्च जास्त झालेला आहे आणि त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, असा हा केंद्र शासनाचा संशोधन आहे. आणि महायुतीचं सरकार येत असताना सर्वांनी, इथं महाविकास आघाडी असू द्या किंवा महायुती असू द्या, सर्वांचा शेतकऱ्याला कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करणार असं सर्वांचं आश्वासन होतं. पण ज्या वेळेला सत्ता आली त्यावेळेला इथल्या शासनाला, इथं शासनामध्ये असणाऱ्या, सरकारमध्ये असणाऱ्या सर्व पक्षाला त्याचा विसर पडलेला आहे आणि सहा महिन्यामध्येच कोलांट्या उड्या मारायचं चालू केलेलं आहे. तर आज देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांनीसुद्धा आपल्या भाषणामध्ये सात बारा कोरा, सात बारा कोरा असं तीन वेळा म्हणून शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करणार असं सांगितलं होतं, पण कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती कार्यवाही दिसून येत नाही. म्हणून आज राष्ट्रीय पक्ष समाज पक्षाच्या माध्यमातून आम्ही शासनाला जागं करतोय, शासनाला आव्हान करतोय की तुम्ही शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करून या शेतकऱ्याला जो या समाजव्यवस्थेचा कणा आहे त्याला तुम्ही ताकद द्यायचं काम करावं. आणि या निवेदनाच्या माध्यमातून गावडे साहेब, मी इथल्या स्थानिक आमदाराला पण विनंती करतोय की तुम्ही विरोधी पक्ष नेता आहे, तुम्ही आर आर आबांचा वारसा सांगताय, ज्या शेतकऱ्याबद्दल एवढा आज शासन ज्या वेळेला चुकीच्या पद्धतीनं वागतंय, तुम्ही एक कुठं सभागृहामध्ये किंवा मी कुठं या ठिकाणी कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये या कर्ज माफ माफीच्या बाबतीमध्ये एक चकार शब्दसुद्धा काढत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. कारण लोकांनी तुम्हाला मोठ्या अपेक्षेने या ठिकाणी मताधिक्यानं तुम्ही तरुण असताना सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिले, परंतु आज विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही या ठिकाणी बोललं पाहिजे, पण तुम्ही आज कर्जमाफीवरती एक शब्द बोलत नाही, आंदोलन करत नाही, सभागृहात आवाज उठवत नाही, ही या कवठेमहांकाळ तालुक्याची शोकांतिका आहे. तर या निवेदनाच्या माध्यमातून मी सरकारला आव्हान करतोय शासनाच्या माध्यमातून की तुम्ही सात बारा कोरा करावा आणि शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावी, नाहीतर येत्या काळामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून रस्त्यावरची लढाई आम्ही लढणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.